नमस्ते, संध्याज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे सुरमई रस्सा किंवा सुरमई कढी. खूप छान तयार होते, कमी मसाल्यामध्ये अगदी भन्नाट अशी रेसिपी तयार होते. तर पहा, इथे ना मी दोन सुरमई छोट्या भेटल्या होत्या, ते मी कापून घेतलेले आहेत आणि तोंडाचा भाग देखील घेतलेला आहे, त्याने भाजी खूप चविष्ट होते. तर आता इथे मसाले घेतलेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे भाजून घेतलेलं, टमाटर घेतलेलं आहे एक, आणि ना भाजलेला कांदा, कोथिंबीर, आठ दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं कापून घेतलेलं आहे. सर्व वाटून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाले घातल्याच्या नंतर यामध्ये हिरवी मिरची घालायची राहिली होती, ती मी आत्ता घालते आणि याचं छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीचं छान वाटण तयार झालेलं आहे. चला आता रस्सा बनवायला घेऊ. तर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घातले पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या, पाव चमचा हळदी पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी ना घरगुती मसाला घेतलेला आहे, तो घातला आहे दीड ते दोन चमचा आणि छान तेलामध्ये ना परतून घेणार आहे. जो आपल्या घरातला काळा मसाला असेल ना तो घातलात भाजीला तर बाकी कुठल्या मसाल्याची गरजच लागत नाही. तर पहा, मसाले आहेत ना तेलामध्ये छान परतून झालेले आहेत. तर यामध्ये घालत आहे वाटण. तर तयार झालेलं वाटण घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि ना छान असं परतून घेणार आहे जोपर्यंत मसाल्यांना स्वतःचं तेल निघत नाही तोपर्यंत. मसाले छान परतले ना तेलामध्ये तर खूप छान अशी भाजी चवीला छान होते. तर ही भाजी आहे ना अगदी गावरान पद्धतीने करणार आहे आणि ना खूप छान चवीला होते. तुम्ही एकदा अशी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. तर पहा, मस्त असा मसाला आहे ना तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालणार आहे पाणी. तर पाणी आहे ना तुम्हाला जेवढी भाजी हवी आहे घट्ट पातळ तर त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. तर मी इथे ना एक ते दीड ग्लास असं पाणी घातलेलं आहे. तर थोडीशी घट्ट वाटत आहे म्हणून आणखीन थोडंसं असं पाणी घालत आहे. तर बिलकुल अर्धा ग्लासापेक्षा थोडंसं कमीच असं घातलेलं आहे. तर सुरमईचा छान असा रस्सा तयार झालेला आहे. यामध्ये घालत आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्याच्या नंतर एकदा ढवळून घेते. तर या कढीची आणखीन छान चव वाढवण्यासाठी यामध्ये घालत आहे दोन ते तीन कोकम. तर कोकम घातल्याच्या नंतर आता ना यावर झाकण लावून एक पाच ते सात मिनिटासाठी मस्त उकळी काढून घेणार आहे. तर पाच ते सात मिनिटाच्या नंतर पहा, मस्त अशी छान उकळी निघालेली आहे आणि भाजीला देखील तर्री ना खूप छान अशी आलेली आहे. पाहू शकता, मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तर आता यामध्ये घालत आहे सुरमईचे तुकडे. तर सुरमईचे तुकडे आहेत ना मी आधी फ्राय करून घेतलेले नाहीत. जर तुम्ही आधी फ्राय करून घेत असाल तर नक्की घ्या, छान वाटतात, पण मी आज असेच घालत आहे. तर सुरमई ना फ्राय करायच्या आधी मीठ आणि हळद घालून ते फ्राय करून घ्या आणि नंतर मग भाजीमध्ये असे सोडून द्या. तर मी आहे ना आज असेच घातलेली आहे.
तर कढीमध्ये सुरमई घातल्याच्या नंतर आता यावर ना झाकण लावून शिजवून घेणार आहे कमी गॅसवर सात ते आठ मिनिटासाठी. तर पहा सात ते आठ मिनिटानंतर छान असे ना सुरमई शिजलेली आहे आणि ना तरी देखील पहा किती सुंदर अशी आलेली आहे. छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर सुरमईची रस्सा भाजी खूप छान अप्रतिम लागते आणि सुरमई आहे ना छान अशी शिजलेली देखील आहे. तर पहा छान सुरमई कढी तयार झालेली आहे. तर ही भाजी आहे ना तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा गरमागरम भातासोबत खाऊ शकता. तर पहा मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.